गेल्या कित्येक वर्षांपासून एक संस्कृती हरवत चालली आहे, ती म्हणजे चलचित्र. परंतु हे मंडळ अजूनही ती संस्कृती जपत गणेश भक्तांपर्यंत चलचित्राद्वारे सामाजिक संदेश देण्याचे प्रयत्न करत आहेत. यंदाच्या वर्षी दोन हजार तेवीस ला भारत विश्वचषक थोडक्यात हरलो होतो, मात्र यंदा बाप्पाचा हातात तिरंगा आला आणि भारताने दोन हजार चोवीस चा विश्वचषक जिंकला. या बाप्पाच्या देखाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे भारत वर्ल्ड कप हा मूषक राज घेऊन आले आणि त्यांना बाप्पाचे आशीर्वाद देखील होते, म्हणून बाप्पाच्या हातामध्ये भारताचा झेंडा फडकताना दिसत आहे. भारताला वर्ल्ड कप मिळाल्यापासून या मंडळाच्या प्रत्येक गणेश भक्ताच्या मनात इच्छा होती या भारताच्या विजयाची एक संकल्पना येत्या गणेश चतुर्थीला देखाव्यातून लोकांपर्यंत पोहोचवण्याची, आणि आज त्याचा देखावा प्रयत्नातून सफल झालाय. सध्या असे खेळ सुरू आहेत की मैदानात न जाता सोशल मीडियावर खेळले जात आहेत, त्यामुळे तरुण मुलांच्या बुद्धीची आणि शारीरिक क्षमता देखील कमी होते आहे. ज्या प्रकारे वर्ल्ड कपसाठी भारतीय खेळाडू संघर्ष करत असतात, तसे गणेश भक्तांनी जरी प्रयत्न केले तर खेळासोबत प्रत्येकाचं आरोग्य देखील स्वस्थ राहील.
तरुण पिढीला संदेश यांचा आहे की आता खेळाकडे लक्ष होणं खूप गरजेचं आहे. सध्या असे खेळ आहेत, हा अशा सध्या असे खेळ आहेत की फक्त मैदानात न जाता फक्त सोशल मीडियावरच खेळले जातात. हा, आणि त्यामुळे काय असतं, तुमची सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ना, एक तर बुद्धीची घट होते, शारीरिक घट होते आणि कुठल्याही प्रकारचं काम तो माणूस बाय ॲक्टिव्हिटी करू शकत नाही. म्हणून वर्ल्ड कपला प्रोत्साहन दिलं, ॲटलिस्ट गल्ली बोळातला मुलगा जरी त्या वर्ल्ड कपला पण प्रोत्साहन खेळला ना आणि त्याचं आरोग्य नीट राहिलं तर मला वाटतं आरोग्यापेक्षा चांगलं असं कुठली गोष्ट नाही आपल्या जिंदगीमध्ये. तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टीला मात करू शकता. हीच गोष्ट होती म्हणून आम्ही हा टीम निवडला.